हिंगणी-राजेवाडी रस्ता झालाय घसरगुंडी. रस्त्यावर झालेल्या चिखलामुळे खाजगी वाहनांसह एस टी झाली बंद. घरापासून शेतावर जाण्यासाठी सुद्धा करावी लागते जीवघेणी कसरत.
महाराष्ट्र शासनानं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना राबवली. या योजनेमार्फत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी धरणातील गाळ आपल्या शेतामध्ये टाका टाकू लागले. यामुळे शेतकऱ्यांचा खूप फायदा होऊ लागला. माण तालुक्यातील राजेवाडी गावामध्ये या गाळयुक्त गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेमुळे जनजीवन विस्कळीत झाले. या ठिकाणी गावामध्ये विद्यार्थी असतील, अ, यांना जाणारे प्रवासी असतील, यांना जाणारे लोक असतील, यांना या रस्त्यावर पडलेल्या गाळामुळे जाता येत नाही. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे अ, येथील ग्रामस्थ आक्रमक झालेत. आपण सध्या हिंगणी ग्रामपंचायत समोर आहे. अ, येथील आपल्यासोबत काय ग्रामस्थ आहेत, नक्की काय समस्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
शाळाची ब बस बंद आहे, शाळेच्या मुलाचं नुकसान आहे सगळं. आणि येणार लो लो लोकांनी भरपूर त्रास होत आहे ना गावात देखील आपल्या.
बर.
आणि ह्याचं कोण गांभीर्याने दखल कोण घेणं झालंय ना, ह्याला काय करा नेमकं? जीव घेण्याचे प्रसंग म्हणजे आमच्या आणि म्हणजे अं, प- प्रपंचावर किंवा शाळेच्या पोरावर नुकसान होत असं चांगलं भयंकर याचं चिखलाचं आणि ह्या वाहनांचं आणि आमचं एकच म्हणणं आहे की ही टिपर बंद व्हावं असं म्हणणं आहे आमचं.
बर.
पोलीस आले, बघून गेले, त्याच्यापर्यंत निर्णय काय झाला हे काय माहीत नाही.
क्रॉस रस्ता आहे ना, त्या रस्त्याच्या बाजूने सगळे पडतच असतात लोक.
हां.
लय लोकांना त्रास आहे.
हं.
तर काय आता याच्यावर ब- बंदोबस्त करत नाही सरकार, त्याला काय
तुम्ही आंदोलन केलं होतं, काय झालं?
आंदोलन नाही, आता येऊन बघून गेलेत. आता मग आता पुढं काय होईल बघू आता.
होय.
दखल कोण घेत नाही त्याच्यात, सगळे हेच करतात.
दोन तीन दिवसापूर्वी अ, येथील ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं की या ठिकाणी एस टी येत नाही आणि विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, शिवाय रस्ता अ, गाळामुळं साफ होत नाही. तर अ, या ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी आले आणि ते आंदोलन अ, संपवलं. तर अजून सुद्धा हा प्रश्न मिटलेला नाही. येथील ग्रामपंचायत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, याकडे अ, याकडे नागरिकांनी आता प्रश्न उपस्थित केला की तुम्ही याची जबाबदारी अ, कधी घेणार?
ह्याचा निषेध करण्यासाठी एकवीस तारखेला आम्ही उपोष आपलं आज रस्ता रोकोचं आंदोलनाचं आम्ही पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर आम्ही पत्र देऊन परत येत असताना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर आमच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आंदोलनस्थळी आल्यानंतर आंदोलनस्थळी अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आंदोलन संपवायचा आम्ही त्यांना शब्द दिला. त्याप्रमाणे त्यांनी त्या संबंधितांना बोलून घेतो, त्यांना सूचना घेतो, एका रात्रीत रस्ता साफ करून घेतो, अशा पद्धतीची फक्त आम्हाला उडवाउडीची तिथं उत्तरं दिली.
दुसऱ्या दिवशी आंदोलन आम्ही केलं नाही यांच्या सांगण्यावरून, आम्ही थांबलो, कारण यांना शब्द दिला होता आम्ही तुमच्याशी चर्चा करून आम्ही आंदोलन तिथं करणार, आम्ही आंदोलनाला बसणार, रस्ता रोको करणार, पण तुमच्याशी चर्चा केल्याशिवाय आम्ही आंदोलनाला बसणार नाही. हा त्यांना दिलेला शब्द आम्ही पाळला, परंतु पोलीस प्रशासनानं इथला शब्द पाळला नाही. एक मात्र निश्चितपणे वाटतंय की कदाचित यांचेच सरदार पोलीस असावेत असं मला वाटतंय.
नागरिकांची इन्सिक्युरिटी आहे. थोडक्यात त्यांना जो दुखापत आहे, एका दहा मिनिट अगोदर ती ब्रेक दाबला तर दहा फुटावरती जाऊन तो टँक टिप्पर थांबतोय, टँकर थांबतोय, समोर येणारे टू व्हीलर असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एकदम अनसिक्युअर सिस्टम, थोडक्यात एवढं धोकादायक जी वाहतूक आहे, तर ह्याच्यावरती काहीतरी पर्याय काढावा.
अ, सध्या ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार इथं दिसून येतोय का, हा प्रश्न आता येथील नागरिक उपस्थित करतायत. कारण अ, इतके दिवस झाले इथं गाळ चालू आहे आणि अ, नागरिकांना त्रास होतोय आणि याकडे ठोस उपाययोजना अ, केलेली दिसत नाही. काय सांगाल, काय काय झालं आतापर्यंत?
आम्ही आता जवळजवळ पन्नास साठ ग्रामस्थ मिळून ग्रामपंचायतीमध्ये आलो होतो की काहीतरी आम्हाला त्याच्यामध्ये मार्ग काढून मिळेल, पण त्यांनी ग्रामपंचायतीने स्पष्ट सांगितलं की ही आमची जबाबदारी नाही आहे किंवा जबाबदारी घ्यायची असेल तर आम्हाला सर्व सदस्याची मिटिंग बोलवायला लागेल. जो काही निर्णय होतो आम्ही तुम्हाला कळवू. सध्या जी परवानगी दिली आहे जलसंधारणवाल्यांनी दिलेलं आहे आणि जलसंधारणवाल्याशी आम्ही संपर्क साधला असता जलसंधारणवाल्यांनी सांगितलं की मी सचिव आहे, परंतु कलेक्टरनी परवानगी दिलेली आहे, त्याच्यामुळं ती याच्यावर कारवाई कलेक्टर करू शकतात. आणि तहसीलदार साहेबांनाही मी फोन केला होता, तहसीलदार साहेबांनी सांगितलं की ही सुद्धा वरून परवानगी दिल्यामुळं आमचा त्याच्यामध्ये काय रोल येत नाही आहे. शाळेच्या मुलाचं एवढं नुकसान आहे, माती काय आज ना उद्या भरू शकतोय, ते काय माती काय कुठं जाणार नाही आहे आणि मातीला आमचा विरोध पण नाही. सर्वांच्या शेतकऱ्यांनी ती माती मिळाली पाहिजे, भरली पाहिजे. परंतु आता जे मुलाचं नुकसान होतं शाळेचं, दिघंचीला मुलं शाळेला जातात, त्यांनी सांगितलं की रस्ता साफ झाल्याशिवाय बस आता आमची येऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, ज्या दहिवडीच्या गाड्या येतात हिंगणीपर्यंत त्यासुद्धा सध्या बंद आहेत, त्याच्यामुळं अतोनात सकाळी सातला मुलं चालत धुळदेवला जातात इथून चार किलोमीटर, म्हणजे एवढे अतोनात मुलांचे हाल आहेत. हे मुलांचं नुकसान पुरं आयुष्य जरी काढलं तरी भरून निघण्यासारखं नाही आहे.
तुम्ही एक जेसीबीचे मालक आहात आणि तुम्ही हा निर्णय घेतलाय आता, काय निर्णय घेतला?
हम्म. हीच की आता आपण हीच करायचं आहे, रस्त्याची साफसफाई जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये याच्याकडे आमचं जास्त हे आहे, जेणेकरून शेतकऱ्याला सुद्धा कुठेतरी फायदा व्हावा आणि लोकांना सुद्धा त्याचा त्रास होऊ नये, हीच आमची भूमिका आहे आता सध्या.
तुम्ही एक जेसीबी चालक आहात, पोकलेन मा- मालक आहात, डंपरचे मालक आहात, तुमचे वाहन आहेत.
साफ करून ते फळी मारतोय. नाही झाले आमच्या काय म्हणजे हलगर्जीपणा झालेला आहे, तर ते आमचं चालू आहे आता, फळची फळी मारायला चालू आहे.
हा. बरं.
ड- हे बोलवलं पाण्या डॅम्पर बोलवले ते करून घेतोय साफ.
हा.
आणि शाळेच्या मुलींचा त्रास होतो त्यासाठी आम्ही आता चार दिवस वाहनं जोपर्यंत पाऊस येतो तोपर्यंत आम्ही, पाऊस बंद होत नाही तोपर्यंत आम्ही वाहनं चालवत नाही. एस टी सेवा बंद आहे, ही चिखल असल्यामुळे बंद आहे, त्यासाठी आपण आता पाण्या टँकर आणि पुढचे फळे लावलेले आहेत साफ करायला.
तर याकडे लक्ष देण्याची फार गरज आहे. येथील ग्रामस्थांनी अ, इथं आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाचाही काही सुद्धा फायदा झालेला नाही. अ, तसेच इथले जबाबदार जे व्यक्ती आहेत, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, अ, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्याकडून ही ठोस भूमिका इथे घेतलेली दिसून येत नाही.
प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करते. जबाबदार व्यक्ती अंग झाडून मोकळ्या होतात. लोक रोज गाडीहून पडतेत, कोणाचा हात मोडतोय, कोणाचा पाय मोडतोय. एस टी सेवा पूर्ण बंद झालेली आहे आणि खाजगी बसेस सुद्धा पूर्ण बंद झालेल्या आहेत. मुलांचं अतोनात नुकसान होतं शाळेचं. तर प्रशासनानं याकडे लवकरात लवकर लक्ष लक्ष द्यावं आणि यांचा परवाना रद्द करून माती उपसा बंद करावा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.